नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नुकत्याच मंजूर झालेल्या सुधारित विकास आराखड्यात मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाल्याचा गंभीर आरोप आता नागरिकांनी केला आहे. माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी यासंदर्भात एक निवेदन जारी केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नवीन विकास आराखड्यात जुन्या डीपीमधील रस्ते मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आले आहेत. इतकेच नव्हे, तर अनेक ठिकाणी नागरी वस्तीतून रस्त्यांचे नियोजन करण्यात आले असून काही बड्या लोकांच्या पूर्वीच्या आरक्षणाच्या जागा मात्र यातून वगळण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
नमस्कार, मी मारुती भापकर, पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली 35 वर्ष जनचळवळीमध्ये काम करतोय. 2007 ते 2012 या कालावधीमध्ये अपक्ष नगरसेवक म्हणून देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी काम केलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहराचा 2025 मध्ये आयुक्त शेखर सिंह यांनी शहर विकास आराखडा जाहीर केलेला आहे. या विकास आराखड्याच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. मागच्या 14 मे रोजी आयुक्त शेखर सिंह यांनी हा विकास आराखडा जाहीर केला आणि या विकास आराखड्याला सूचना आणि हरकती मागवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या 15-16 दिवसापासून यावरती खूप मोठ्या प्रमाणात शहरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. या विकास आराखड्याच्या संदर्भात बोलत असताना मला आवर्जून नमूद करावं लागेल, नगरपालिकेच्या काळामध्ये 1978ला या शहराचा या नगरपालिकेच्या माध्यमातून पहिला विकास आराखडा बनवण्यात आला. 1995 मध्ये महानगरपालिकेचा विकास आराखडा बनवण्यात आला आणि 1995 नंतर आता 2025 ला हा नव्याने सुधारित विकास आराखडा बनवण्यात आला. हा विकास आराखडा बनवत असताना खराडवाडी म्हणजे जी नगरपालिकेची इमारत होती त्या ठिकाणी उपसंचालक महाराष्ट्र शासनाचे नगररचना विभागाच्या माध्यमातून उपसंचालक विजय शेंडे यांनी त्या ठिकाणी कामकाज सुरू केलं. 3 वर्ष त्यांनी त्यावरती कामकाज केलं आणि त्यांनी जो काही बनवलेला विकास आराखडा होता तो 27 फेब्रुवारीला पूर्ण झाला. 27 फेब्रुवारी 2024 ला त्याचं कामकाज पूर्ण झालं आणि 9 मार्च 2024 ला या विकास आराखडा जाहीर व्हायला हवा होता. मात्र आयुक्त शेखर सिंह यांनी 9 मार्च 2024 ला हा विकास आराखडा जाहीर केला नाही. त्याला कोविडचं कारण सांगण्यात आलं. कोविड 2019, 2020 आणि 2021 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये होता. मात्र हा विकास आराखडा 9 मार्च 2024 ला जाहीर करायचा होता. हा जो एक वर्षाचा विलंब झालेला आहे, 9 मार्च 2024 ते 14 मे 2025 या कालखंडामध्ये या शहराच्या या विकास आराखड्याच्या संदर्भात हा जो विलंब झालेला आहे हा विलंबच या विकास आराखड्याच्या महाघोटाळ्याचा मुख्य केंद्रबिंदू आहे. या कालावधीमध्ये या विकास आराखड्याचा खेळखंडोबा करून मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप होऊन या विकास आराखड्यामधनं राजकीय नेत्यांचे, राजकीय लोकांचे, बांधकाम व्यावसायिकांचे, उद्योगपतींचे जमिनी त्यामधनं सोडण्यात आल्या आणि ती आरक्षणं गोरगरीब नागरिकांच्या घरांवरती टाकण्यात आले. उदाहरणार्थ नदी ज्या काही पवना, इंद्रायणी आणि मुळा नदी आहे त्याच्या ज्या काही निळ्या पूररेषा आहेत त्या पूररेषेच्या माध्यमातून या नदीच्या सीमांकनामध्ये हेराफेरी करून त्या ठिकाणी नागरी वस्तीतली घरं जातील आणि बिल्डरांच्या आणि राज्यकर्त्यांच्या जमिनी वाचतील अशा प्रकारे त्यामध्ये बदल करण्यात आला. शहर विकास आराखड्यामध्ये पुनावळ्याचा जो काही कचरा डेपोचं आरक्षण होतं त्या संदर्भात देखील 95च्या डीपीमध्ये ते असताना ते उडवण्यात आलं. तसेच चऱ्होली, वडमुखवाडी, दुधुळगाव आणि मोशी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणच्या जमिनीच्या वरती जे लहान शेतकरी आहेत, छोटे शेतकरी आहेत त्यांच्यावर आरक्षण टाकण्यात आले. मात्र मोठे राज्यकर्ते आहेत त्यांच्या जमिनीवरती मात्र आरक्षण खूप कमी प्रमाणात पडले किंवा पडलेच नाही. हे सगळं जे दिसतंय चित्र शहरातलं हे इथल्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी आयुक्तांना आणि नगररचनेच्या आत्ताच्या काही ज्या काही कुलकर्णी मॅडम आहेत त्यांच्यावरती दबाव आणून त्यांच्या इशाऱ्यावरती काम करून प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप करून त्यांच्या सोयीचा हा विकास आराखडा बनवलेला आहे. यामध्ये हे सगळे बदल करत असताना, आरक्षण टाकत असताना, आरक्षण उठवत असताना करोडोची डील त्यामध्ये करण्यात आली. कोट्यावधीचा महाघोटाळा या ठिकाणी झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पिंपरी चिंचवड शहरातल्या इतिहासामधला सगळ्यात महाघोटाळा जर कुठला असेल तर 95चा हा जो काही सुधारित विकास आराखडा आहे हा आहे. हे झालं शहर पातळीवरचं, पण मोहननगर आणि चिंचवड परिसरामध्ये मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये देखील जुना 95 प्रमाणे अनेक रस्ते जे 9 मीटरचे रस्ते आहेत ते 12 मीटरचे रस्ते काही ठिकाणी झालेले आहेत. संघवी कॉलेज ते परशुराम चौकापर्यंत जो 36 मीटरचा रस्ता प्रस्तावित केलेला आहे तो MIDCच्या बाजूला असताना तो रामनगर फुलेनगरच्या बाजूला घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये शेकडो लोकांची घरं जाणार आहेत. एवढेच नव्हे तर आमच्या विभागातलं ग्रामदैवत असणारं श्रीरामाचं मंदिर देखील त्यामध्ये वाचणार नाही. म्हणजे रामावरती देखील संक्रांत आणण्याचं महापाप या महापालिका प्रशासनाने सत्ताधारी पक्षाने आणलेला आहे. मोहननगर परिसरामध्ये पंतप्रधान आवास ते रामनगरला जाणारा, रामनगरला जोडणारा एक रस्ता असताना आणि इकडून आंबेडकर चौक ते अडवाणी कंपनीपासून रामनगरला दुसरा रस्ता असताना मध्ये 3 रस्ते त्या ठिकाणी 12-12 मीटरचे रस्ते त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. खरं तर नवीन डीपी करत असताना या 3 रस्त्यांची आवश्यकता नाही, ते रद्द करणं हे देखील क्रमप्राप्त असताना तसा प्रकार केलेला नाही. मनपा शाळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मोहननगर हा रस्ता देखील 12 मीटर करण्यात येतो. त्यामध्ये अनेक लोकांची घरे जाणार आहे, मशीद जाणार आहे, छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी बाधित होणार आहे. रणझुंजार चौक ते रामनगरला जाणाऱ्या रस्त्यामध्ये देखील अनेक घरं त्या ठिकाणी पडून ती लोक विस्थापित होणार आहेत. संतोषी माता मंदिर ते रामनगरला जाणाऱ्या रस्त्यामध्ये देखील लोक विस्थापित होणार आहेत. कराळे गुरुजी चाळ ते काळभोरनगरकडे जाणारा बालाजी चौक तिथून एक रस्ता होते, त्या ठिकाणी देखील काही लोक विस्थापित होणार आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाबासाहेब आंबेडकर चौक ते अडवाणी कंपनीकडे रामनगरकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात विस्थापित लोक होणार आहेत. दत्तनगर असेल, विद्यानगर असेल, रामनगर असेल, महात्मा फुले नगर आहे असेल, या विभागामध्ये SRS scheme बनवल्या जात आहेत. आणि अशा स्थितीमध्ये नागरी वस्तीमधल्या लोकांवरती नोटिफाईड स्लम म्हणून सातबारा असणारे, खरेदी खत असणारे, खाते खत असणारे आणि 50-50 वर्षापासून राहणाऱ्या लोकांना देखील नोटिफाईड स्लम मध्ये टाकण्यात आलेला आहे. मोहननगर परिसरामध्येच मिनल यादव यांच्या घराच्या समोर गजानन बाबरांच्या घराच्या लगत ओपन स्पेसचा एक भूखंड आहे, ते आरक्षण देखील महापालिकेने तिथं बंद करण्याचा किंवा ते घालवण्याचं काम केलेलं आहे. काकुर्डी खंडोबा मंदिराच्या शेजारी पार्किंगच्या जागेचे एक आरक्षण आहे, ते देखील उठवण्याचं काम केलेलं आहे. हे सगळे जे मी सांगतोय हे सगळं झालेलं आहे. हे केवळ असंच झालेलं नाही, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक लेनदेन झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या डीपीचा घोटाळा हा झालेला आहे. आणि म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की महानगरपालिकेच्या इतिहासातला हा महाघोटाळा आहे आणि म्हणून हा डीपी जो आहे हा संगनमत करून, सल्लामसलत करून नगर रचना उपसंचालक महाराष्ट्र शासन, नगर रचना उपसंचालक पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त, इथले खासदार, इथले आमदार, इथले पदाधिकारी यांच्या संगनमताने हा विकास आराखडा झालेला आहे. राजकारणी राज्यकर्त्यांच्या जमिनी वाचवणे आणि गोरगरीब नागरिकांच्या घरांवरती, कुटुंबांवरती बुलडोजर फिरवणे, मंदिरं मशिदींवरती बुलडोजर फिरवणे असा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. महाआयुक्त शेखर सिंह हे मनमानी पद्धतीने काम करतायत. चरवली कुदळवाडी या ठिकाणी टीपी टाकतायत.
चरोलीला टीपी टाकला जातोय, कुदळवाडीला टीपी टाकला जातोय, आंदोलन केल्यानंतर ते रद्द केला जातोय. यातूनच समजून घ्यायचंय की हे सगळे लोक नागरिकांवरती अशा प्रकारचे विकास आराखड्याच्या माध्यमातून, डीपीच्या माध्यमातून आरक्षण टाकतायत, टीपीच्या माध्यमातून आरक्षण टाकतायत. पुन्हा त्या ठिकाणी आंदोलन झाल्यानंतर ते काढलं असं सांगितलं जातंय, पुन्हा त्याचं श्रेय घेतलं जातंय आणि पुन्हा हारतुरे घेऊन मिरवलं जातंय आणि पुष्पगुच्छ स्वीकारतात. ही सरळ सरळ पिंपरी चिंचवडकरांच्या डोळ्यामधली धुळफेक आहे. आणि म्हणून हा जो काही विकास आराखडा 2025चा आयुक्तांनी जाहीर केलेला आहे याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि यामधल्या दोषींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हा संपूर्ण आराखडाच रद्द केला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
या आरोपामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नगर नियोजन प्रक्रियेवर आता मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. विकास आराखड्यातील हे बदल पारदर्शकपणे झाले नसल्याचा नागरिकांचा थेट आरोप आहे. काय निर्णय होतो आणि महानगरपालिका या आरोपांवर काय प्रतिक्रिया देते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पुढील अपडेटसाठी max manthan daily news सोबत रहा.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.